छोट्याछोट्यागोष्टी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कांद्याच्या पातीची वडी. जशी कोथिंबीर वडी असते तशीच ही आज आपण नवीन पद्धतीची वडी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी कांद्याची पात बारीक चिरून धुवून घेतलेली आहे. तर यामध्ये मी ज्वारीचं थोडं पीठ ॲड करणार आहे. आता ज्वारीच्या पिठानंतर मी यामध्ये मूग डाळीचं पीठ घेणार आहे. तुम्ही हवं असल्यास बेसनसुद्धा घेऊ शकता. आपण सगळे मसाले ॲड करून घेऊया. हळद, जिरे, लाल तिखट. तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. हिंग, चवीनुसार मीठ. थोडा ओवा घालणार आहे मी आता यात हातावर चुरगळून. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये तीळसुद्धा घालू शकता. हे सगळं हलवून घेऊया आता. तुम्ही पिठांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. डाळीच्या पिठामुळे कुरकुरीतपणा येतो. हवं असल्यास तुम्ही यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. पण मिक्स करून घेऊया. यामध्ये अजून थोडं मूग डाळीचं पीठ बसेल, त्यामुळे मी थोडं पीठ ॲड करत आहे. पिठाचा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे, तर आपण हातानेच गोळा करून घेऊया. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे.
आपण याचे दोन भाग करून घेऊया. आपल्याला एक लंबुळका आणि थोडंसं चपटं असं शेप देऊन घ्यायचं आहे. आपण ह्या वड्या आता उकडून घेणार आहोत. असं लांब असं छान लंबुळकं, खूप जाड नाही ठेवायचं आणि खूप बारीकही नाही. साधारणतः 2 सेंटीमीटर जाडीचं ठेवायचं आहे आपल्याला, कारण हे थोडंसं फुगून येईल. असंच बनवून घेऊया दुसरं पण. पीठ तुम्हाला चिकट वाटत असेल तर तुम्ही हाताला थोडंसं तेल लावून घेऊ शकता. तर आपल्याला हे उकडून घ्यायचं आहे. आता आपण वड्या स्टीम करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे कढईवरती चाळणी ठेवलेली आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा करू शकता. खाली थोडंसं तेल लावून घेऊया. याला झाकून ठेवणार आहोत आपण आणि 10 ते 15 मिनिटे वाफ देऊन घेणार आहोत. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. 15 मिनिटे झालेले आहेत. आता आपण वड्या बघूया शिजल्या आहेत का. आपल्या वड्या छान शिजलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता खूप छान फुगल्या आहेत, रेडी आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि वड्या थोड्या वेळ थंड होण्यासाठी ठेवून देऊया. वड्या एकदम गार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता वड्या छान फुगल्या आहेत, खाली चिटकल्या सुद्धा नाही आहेत. आता आपण कट करून घेऊया. एकदम छान फुगलेल्या आहेत वड्या.
कढईत तेल गरम करायला ठेवले होते मी, तेल तापलेलं आहे. आपण आता वड्या तळून घेऊयात. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता किंवा अशा शिजवलेल्यासुद्धा खाऊ शकता, अगदी छान लागत आहेत. नेहमी नेहमी कोथिंबीरीची वडी खाऊन कंटाळा आला असेल तर ही वडी नक्की ट्राय करा. नवीन पद्धतीची वेगळी अशी छान रेसिपी आहे. वड्या लालसर रंगाच्या होईपर्यंत मी तळून घेतलेल्या आहेत. आता आपण काढून घेऊया. अशाच आता सर्व वड्या तळून घेणार आहे मी. तयार आहे आपली कांद्याच्या पातीची वडी. तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवून पहा आणि कमेंटमध्ये कशी झाली ते नक्की सांगा. सध्या कांद्याच्या पातीचा सीझन चालू आहे, सो नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी म्हणून ही वडी नक्की ट्राय करा. भेटूया पुढच्या रेसिपीसाठी.